प्रमिला, हे अगं आठवडा झालं बघायला लागलोय मी, बऱ्याच जणांच्या कमेंट अशा यायला लागल्या त्या की गळ्यात तू काय घालत नाहीस, हातात तुझ्या बांगड्या नाहीत.
हं? हं. हं. हं.
तर मला असं वाटतंय सगळ्यांना नाही का असं कमेंटमध्ये उत्तर द्यायला आपल्याला जमणार नाही ना, तर मला असं वाटत होतं की तू व्हिडिओमध्येच काहीतरी ह्याच्याबाबत सांगावं सगळ्यांना नाही का, तर सांगते का जरा काय?
सगळं खरं सांगू का?
जे आहे ते आहे, आपलं काय, आपलं खोटं नाटक थोडी आहे, जे आहे ते आहे, तेच काय.
विषय कसा आहे माहिती आहे का, गळ्यात घालणं किंवा हातात घालणं तर संस्कार आहेत किंवा की तर संस्कृती आहे, हे पण मला मान्य आहे, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण विषय काय झालाय, मधल्या मधल्या काळात नाही का परिस्थिती आमची लईच खराब होती आणि जे काय माझं मोठं गंटन होतं, जे काय माझ्या कानातले वगैरे मोठे मोठे होते, ते सगळं आम्ही बँकेमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती लोन काढलेलं आहे. तर त्याचा आमचा चालू आहे, त्याची काय असेल ते भरपाई करायची काढायची वगैरे. आणि जे छोटं काय जे माझं मनी मंगळसूत्र होतं ना, ते मधल्या काळामध्ये जर अशी परिस्थिती ओलांडली होती ना की त्यावेळेस का नाही हे मंगळसूत्र मला इमर्जन्सी मोडावं लागलं. आणि विषय असा झालेला आहे की मला नकली घातलेलं उततं, असे पिंपल्स उठतात त्या मण्यांचे, हे जे ते जे नाही का असे, मला सहन नाही होत ते. मग मी काय करते, किरकोळ आपल्याला बाहेर कुठं जायचं यायचं असेल ना तर एक माझ्याकडं असं डुप्लिकेट मंगळसूत्र आहे आपलं सिल्वरवालं, ते असं गळ्यात टाकते काढते. मग व्हिडिओमध्ये कधी कधी काय होतं घालण्यात येतं, कधी येत नाही, पहिली गोष्ट त्याच्यामुळं. आणि दुसरं म्हणजे माझ्या ह्या हातात झालेलं आहे ऑपरेशन, तर माझ्या सगळ्यांना सहित ना इथल्या अशा खूप नाजूक आहेत, मला हेवी हातात कंडा बांगडी वगैरे काहीच जमत नाही. फक्त ह्या हाताला पण ते ते पण नवऱ्याचा समज आहे की दृष्ट वगैरे लागू नये तुला जास्त अशी नाही का हातामध्ये त्रास होणे म्हणून त्यांनी मला हे नजर सुरक्षा कवचचं नाही का धागा बांधलेला आहे, महाकालला गेलतो आम्ही त्यावेळेस. आणि त्याच्यामुळं मी नाही का इकडे घालत नसल्यामुळे इकडेही घालत नाही. मग आपण कुठेतरी जाता तर तेवढं वॉच आहे माझ्याकडे.
ते दाखव अंगठा, दाखव अंगठा. हम्म.
लहानपणी नाही का, आता मी जसं की मी बोलते मी कोल्हापूरची आहे, तर आमच्या इकडे नाही का यंत्रमाग आहेत, आमच्याकडे कारखाना यंत्रमाग म्हणतात.
हम्म.
तर तिथं लहानपणी कांडे मशीनमध्ये माझा बोट अडकला होता, तेव्हापासून मी हातात काहीही घालत नाही. मग ह्या हातात न घातल्यामुळे ह्या हातात घालायची इच्छा होत नाही, एकाच हातात कसं काय घालायचं. मग कधीतरी कार्यक्रम असला आपला नाही का ववसायचा किंवा वटपौर्णिमा किंवा असे जे काही सण वगैरे असतात, तेव्हा मी तेवढंच एक तासापुरतं बांगड्या घालते. तेवढं जरी घातला ना तरी हा पूर्ण हात माझा सुन्न होऊन जातो आणि मेंदूपर्यंत माझ्या मुंग्या लागतात. त्याच्यामुळे मी अजिबात हातात काही घालत नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरं गळ्यातलं जसं की मी तुम्हाला सांगितलं की परिस्थिती होती अशी की मी आता ते एक्सप्लेन नाही करू शकत, त्यामुळे इमर्जन्सी मंगळसूत्र मोडावं लागलं होतं. मग आता असं चाललंय की जेव्हा ते घेईल ना तेव्हा घालीन मी. आणि दुसरी गोष्ट की गळ्यात न घालणे, हातात न घालणे तरच लय पतिव्रता किंवा तरच लय चांगली बाई, तरच म्हणायचं धार्मिक आहे, असं काय नाही. तुमचा धर्म, तुमची संस्कृती, तुमची धार्मिकता तुमच्या वागण्यात नाही कळते, नवऱ्यावरच्या प्रेमावरनं कळते, तुमच्या राहणीमानावरनं कळते. आणि मला मान्य आहे की आपण भारतीय आहे, आपल्या गळ्यामध्ये सवासणीचं असणं गरजेचं आहे, पण असे असे माझे कारण आहेत ना त्यामुळे मी नाही घालत. मग म्हणलं ना तुम्हाला जसं की मी बाहेर जाता येता वाटू नये म्हणून मी आपलं ते डुप्लिकेट आहे ते घालते मी. आता इथं जवळ पण नाही तुम्हाला दाखवलं असतं. श्री, माझं लॉंग मंगळसूत्र आतमध्ये आहे का बघ, काही आहे बघ, ते काळवालं इथं आहे का?
तिथं आहे का बघा, आतमध्ये ठेवलंय का बघा ड्रायव्हरच्या आतमध्ये, आतमध्ये किंवा तिकडं. मग ते आहे ना, ते दिसताना पण लय असं कम्फर्टेबल दिसत नाही. त्यामुळे मी काय करते, हे बघा हे वाला आहे, हे सिल्वरचं नाही का, हे शंभर रुपयाला घेतलेलं होतं मध्ये, थ्री वाला आहे. हे आपलं मी आपलं घालते जेव्हा असं, मग हे असं हे तोपर्यंत घालते मी. मग हे समोर असं दिसलं की ते मनालाही चांगलं वाटत नाही, नाही का, हे असं दिसतं. मग कधी कधी अशा आत टाकून देते, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत पण नाही कदाचित. आणि कधीतर बाहेर येताना जाता हे घातलेलं आहे. येईल परिस्थिती सुधारेल आमची पण, त्यावेळेस मग घेईन मी आणि तुम्हाला दिसेल मी घालते असं. सांगण्याचा मोटिव्ह असाच होता की अशा आहेत कारण त्याच्यामुळे मी घालत नाही. आणि तुम्ही माझ्या आधीचे जर व्हिडिओ बघत असाल ना, जसे की एक एक वर्षापूर्वीचे बघा तुम्ही, कारण की मंगळसूत्र मोडून पण आता एक वर्ष झालेले आहेत. त्या काळात त्या ह्याच्यामधले बघा, त्याच्यामध्ये माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कंटिन्यू आहे. हां, हातात नाहीत बांगड्या, जसं की तुम्हाला मी रिझन सांगितलं, पण गळ्यात मंगळसूत्र आहे माझ्या. आणि काय माझ्या बोलण्याकडनं काय चुकी वगैरे झाली असेल तर खरंच माफ करा, पण माझं ओपिनियन तर हेच आहे.
तर सगळ्यांना सगळ्यांना मला वाटतं ज्यांना ज्यांना कमेंट केलं त्यांना उत्तर भेटलं असेल. तर मित्रांनो, काय परिस्थिती सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत सोशल मीडियावर. काय असतात, संकट येतात, काही गोष्टींना तोंड द्यावं लागतं. पण जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा बायको माझी खंबीर उ- उभा राहते माझ्या पाठीशी आणि विचार करत नाही मग ती बाबा आपल्या परिवार आपल्या संसारापुढं काय महत्त्वाचं आहे काय नाही. तर अं, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या आपल्यावर. आपल्या व्हिडिओला वगैरे लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. आपल्या तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असल्यावर अजून घेऊ की भरपूर घेऊ अजून, बस आयुष्य आहे काय तर. चला, नमस्ते, बाय.